मित्रांनो राम राम. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, 2.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि त्यांच्या नेत्यांमध्ये धुसफूस चालू होती. शिवसेना एका बाजूला ओढत होती, राष्ट्रवादी एका बाजूला ओढत होती, काँग्रेस एका बाजूला ओढत होती. तिघांमध्ये काही ताळमेळ कोणत्याही विषयी नसायचा. आणि त्यावेळेस आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते आणि त्यावेळेस ते म्हणायचे की हे तीन चाकी रिक्षा आपापसातल्या मतभेदाने पडणार आहे, आम्हाला हे सरकार पाडण्याची काही गरजच नाही. त्यांच्याच एकमेकाचा अविश्वास इतका वाढेल की एकामेकाचे तंगडे धरून किंवा तंगडे ओढून ते पडणार आहे. आणि अशी टीका ते सातत्याने वारंवार करत होते, आम्हाला हे सरकार पाडायची गरज नाही, त्यांच्याच मतभेदाने पडणार आहे वगैरे वगैरे. आणि कालांतराने ते मतभेद पडलं, ते सरकार पडलं. संजय राऊत साहेबाचं वादग्रस्त वक्तव्य, काँग्रेसची कुरकुरणारी खाट, आपण आठवत असेल या सगळ्या गोष्टी. आता हे मी सांगायचं कारण सांगतो मित्रांनो, की हे मी 2.5 वर्षापूर्वी का बरं आपल्या पुढं मांडत आहे आणि त्यावेळच्या सरकारचं आत्ताचं काय विशेष आहे. 2.5 वर्ष होऊन गेलेले, नवीन सरकार आलेलं आहे, ते पण त्यांचं पण शपथविधी होऊन ते कारभार करायला लागलेले. मित्रांनो, त्याला कारण असं आहे की आत्ताच्या जवळजवळ 10-15 दिवसाच्या ज्या घटना, वेगवेगळ्या घटना आपण बघतो ना, ती शंका यायला लागली आत्ता. म्हणजे फडणवीस साहेब जरी मुख्यमंत्री आहे आणि त्यांचं राज्यावर लक्ष आहे की नाही, गृहमंत्रीपदावर लक्ष आहे की नाही, अशी शंका सातत्याने वारंवार वेगवेगळे विश्लेषक म्हणा, TV चॅनलवरून आपण ऐकत असेल मित्रांनो. आता ती काय घटना झाल्या वेगवेगळ्या, त्याच संदर्भात आपण थोड्याशा चर्चा करू. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम काल मौनी अमावस्येनिमित्त प्रयागराज इथं जी काही चेंगराचेंगरी झाली, भगदड झाली, त्याच्यात जवळजवळ 30 भाविक मृत्युमुखी पडले. त्या सगळ्या भाविकांना श्रद्धापूर्वक श्रद्धांजली. आणि आता तिथली परिस्थिती पूर्वपदावर आहे, परंतु जे काय गोंधळ सध्या उडालेला आहे, प्रचंड जनसंख्या, श्रद्धाळू आपल्या पवित्र स्नानासाठी प्रयागराजला जात आहेत, त्यांचे हालापेष्टा वर्णन करता येत नाही मित्रांनो. म्हणजे इतका मोठा प्रचंड जनसैलाब या महाकुंभासाठी गोळा झालेला आहे आणि त्याचं नियोजन, आयोजन, त्याविषयी आपल्याला चर्चा करायची नाही, कुठं खोल म्हणलं काय होतं. परंतु जे काही मृत झाले भाविक, त्या सगळ्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करतो मित्रांनो. आपल्या विषयाकडे येऊ तर मित्रांनो, मागच्या 10-15 दिवसापासून महाराष्ट्रातल्या राजकारणात सगळं काही आलबेल आहे असं वाटत नाही. आणि कालचीच जी घटना आपण जर बघितलं की भाजपचे गणेश नाईक ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेणारे, त्याच्यातून एक बातमी पुढे आली की भाजप एकनाथ शिंदेंना साईडलाईन करून आपला पक्ष वाढवण्यासाठी ठाण्यामध्ये ठाण्याचा उपयोग करतो बघ, ठाण्यामध्ये भाजप वरचढ आहे किंवा थोडक्यात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शह देण्याचं कट कारस्थान रचलं जातं का अशी चर्चा होते. त्याच्यानंतर दुसरी जर म्हणजे याच्या अगोदरची घटना जर आपण बघितलं तर भाजपचे सुरेश धस, आष्टीचे आमदार, ते सातत्याने धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या तक्रारी करतायत, आरोप प्रत्यारोप चालू आहे, अजून पण ते थांबलेलं नाही मित्रांनो. म्हणजे त्यांना अपेक्षित आहे की धनंजय मुंडे जे मंत्री झालेले त्यांचा राजीनामा घेण्यात यावा आणि सातत्याने त्यांच्यावर वाल्मिक कराडच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप केले जातात, ते पण थांबण्याचं नाव घेत नाही मित्रांनो. म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजप, इकडं एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप असे जे काही एकमेकांवर सध्या कुरघोडी करण्याचं राजकारण चालू आहे, त्यामुळं ते मागचं आठवलं सगळं. आज सुद्धा हे तीन चाकी रिक्षा एकमेकांच्या टंगडे वाढायला सुरुवात केली काय, अजून तर 2-3 महिनेच झाले सत्तेवर येऊन, 2 महिने, तर त्यातच यांचे मतभेद उफळून यायला लागले काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो म्हणजे जी काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची पकड राजकारणावर आहे ती काय डळमळीत झाली काय असं वाटतं मित्रांनो. पण आता हे वरवरचं आहे का त्यांचं अंतस्थ आहे कळायला मार्ग नाही. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते आठवलं सगळं मागच्या गोष्टी, तीन चाकी रिक्षा, मतभेद, आणि आज सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमधून यांचे मतभेद उघड होत आहेत. म्हणजे आज जरी आपल्याला वाटत असेल की एक भक्कम राक्षसी बहुमत त्यांना मिळाले, जवळजवळ 240च्या आसपास आमदार यांचे निवडून आलेले, कोणी यांचं सरकार पाडू शकत नाही किंवा त्यांच्या सत्तास्थानाला हात पोचू शकत नाही, असं असून सुद्धा जर असे मतभेद त्यांच्यामध्येच जर निर्माण झाले तर जनसामान्यामध्ये त्याचा इफेक्ट चांगला जात नाही, त्याची वाईट प्रतिक्रिया समाज माध्यमामध्ये म्हणा लोकांमध्ये प्रतिक्रिया निर्माण होते की आपण याच्यासाठीच का यांना इतकं बहुमत दिलं, हे आपसात लढायला लागले, मग जनतेचं कल्याण कधी करणार आहे, असं सर्वसामान्य जनतेला वाटणं साहजिक आहे मित्रांनो. आपण विचार करा, वाटेल का नाही? म्हणजे मी असू किंवा तुम्ही असू किंवा कोणी असू या जागेवर, तर ही अपेक्षा आहे सगळ्यांना की जे काही इतके बहुमत, प्रचंड बहुमत मिळालेलं आहे या सरकारला, तर या सरकारने जनतेचं कामं करावे. आपापसातले जे काही एकमेकाचे मतभेद असतील ते त्यांनी बंद कमरेमध्ये बसून मोठे त्यांचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांनी एकत्र बसून चर्चा करून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या, परंतु ते होताना दिसत नाही मित्रांनो. म्हणजे होत असेल तर माहीत नाही, परंतु प्रसारमाध्यमामध्ये त्या गोष्टी येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असताना हे जे काही चालू आहे सध्या, त्यामुळे थोडीशी चलबिचल वाटायला लागली. देवेंद्र फडणवीसचं या बाबतीत आजपर्यंत तर कोणतंही वक्तव्य आलेलं नाही. म्हणजे गणेश नाईक आता कोणी कुठं जनता दरबार घ्यायचा, कोणी कुठं काय करायचं. आता एकनाथ शिंदेचं पक्षाचं म्हणणं आहे का ते पालघरचे पालकमंत्री आहेत, तर त्यांनी तिथं जनता दरबार घ्यावा, अशी एक धारणा आहे की ज्याच्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्या त्या पालकमंत्र्याने तिथलचा जनता दरबार घ्यावी, तिथलच्या जनतेचे जे काही वेगवेगळे प्रश्न आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत बसून त्या प्रश्नाची सोडवणूक करावी, अशी एक सर्वसाधारण अपेक्षा असते. पण त्या अपेक्षेला आत्तापर्यंत तरी हे सरकार पूर्ण झालं, पूर्ण पडलं असं वाटत नाही मित्रांनो. म्हणून जे काही सरकार चालायच्या अगोदरच डळमळीत व्हायला लागलं काय, म्हणजे जे धक्का स्टँड, आता इतकं बहुमत असतं तरी धक्का स्टँड म्हणता येणार नाही आपल्याला, प्रचंड बहुमत आहे. मग असं का दिसतंय काही फक्त प्रसारमाध्यमांमध्येच आपल्याला ह्या बातम्या येत आहे, अंतस्थ सगळं त्यांचं एक आहे असं वाटतं का? काही कळायला मार्ग नाही मित्रांनो. त्यांचा कोणताही महाआघाडीचा कोणताही नेता, म्हणजे महायुतीचा कोणताही नेता असं स्पष्ट येऊन सांगत नाही किंवा हे सगळं वर हे आहे, सगळे वरचे नेते, तिन्ही नेते म्हणजे फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मतभेद नाही आहे. आता धनंजय मुंडेंच्या संदर्भात ज्या काही प्रतिक्रिया समाज माध्यमामध्ये उमटतात त्यावर फडणवीस साहेबांनी सुद्धा वेळोवेळी त्याची स्पष्टीकरण दिलेले आहे, अजितदादांनी स्पष्टीकरण दिलेले आहे, एकनाथ शिंदेंनी स्पष्टीकरण दिलेले आहे. म्हणजे जे काही आहे कोणत्या आरोपीला सूट मिळणार नाही वगैरे वगैरे आहे, परंतु आपल्याला माहिती आहे प्रसारमाध्यमं म्हणा किंवा न्याय काय म्हणता ना, न्यायाचा जर टाईम लागला तर त्याला न्याय म्हणत नाही, म्हणजे ती घटना विसरून जाते लोक हळूहळू, अशा गोष्टी होत आहेत. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे असं वाटतं मित्रांनो का फडणवीस साहेबांचं थोडंसं आपल्या याच्यातून दुर्लक्ष होतं काय, एक समन्वय जे काय म्हणता आपण कोर कमिटी तिन्ही पक्षांची, ती अजून काय अस्तित्वात आलेली वाटत नाही, कुठं बातम्या त्याच्या आलेली नाही. आणि ती एक वाक्यता नसल्यामुळं प्रत्येक पक्षाचे नेते आपापले ध्येय धोरणं पुढं रेटवण्याचा प्रयत्न करतायत काय असं वाटतं. म्हणजे आपला पक्ष वाढवण्याचा, आपापला पक्ष वाढवण्याचा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, परंतु त्याचा परिणाम आपल्या सहकार्यांवर होता कामा नये हे पण महत्त्वाचं आहे की नाही. आणि त्याच्यातून जी काही वाईट प्रतिक्रिया समाज माध्यमामध्ये किंवा समाजामध्ये उत्पन्न होतात त्याचा परिणाम हे होतं. आणि मित्रांनो असंच जर राहिलं तर जनता यांना धडा शिकवेल, बरोबर आहे की नाही. म्हणजे तुम्ही जनतेच्या कामासाठी निवडून आलेले आहे. आता प्रत्येकाची भूमिका वेगवेगळी आहे. जे काही राजकारण पालकमंत्र्याच्या पदाहून झालं किंवा मंत्रिपदाहून झालं, आता ते थोडं थोडं शांत होतंय. आता तरी फडणवीस साहेबांनी या सगळीकडे लक्ष देऊन जे काही गोंधळ सध्या माजलेला आहे सगळ्या असं वाटतं वरून तरी, म्हणजे प्रत्येक मंत्र्याचा ताळमेळ नाही किंवा कोणत्याही दोन्ही तिन्ही पक्षामध्ये एक वाक्यता नाही, हे जी काही प्रसारमाध्यमांनी जनतेसमोर आणलेलं आहे, त्याला फडणवीस साहेब म्हणा किंवा त्यांच्या समकक्ष तिन्ही पक्षांचे नेते एकत्र येऊन समाजाला किंवा जनतेला समजून सांगितलं पाहिजे का हे असं काही नाही, आमच्यामध्ये एक वाक्यातच आहे आणि चांगल्या प्रकारे आम्ही हे सरकार चालवणार आहोत, हे सांगण्याचं काम त्यांचं आहे. पण आपण बघितलं मित्रांनो, अजूनपर्यंत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. लाडक्या बहिणीचं जे काही सध्या चालू आहे आरोप प्रत्यारोप की पैसे परत घेणार, त्यांची छाननी करणार वगैरे वगैरे सगळे आपण ऐकतो. त्यामध्ये सुद्धा महिला वर्गामध्ये एक धास्ती निर्माण झाली का आपले येणारे 1500 रुपये कट होत आहेत का, आता 2100 देणार आहे ते कधी होईल माहीत नाही, परंतु जे 1500 देत आहेत ते पण जात आहेत काय, परत ते पण आपल्याला मिळणार का नाही, अशी धास्तीसुद्धा ह्या महिला वर्गांमध्ये आहे लाडक्या बहिणी. आणि एकनाथ शिंदेंनी ते सांगितलं की कोणत्याही प्रकारचे लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही. जे प्रत्येक गोष्टीमध्ये संशय निर्माण करण्याचं काम केलं जातं आणि हा संशय मिटवण्याचं काम सरकारचं आहे, ते कोणत्याही कुठेही आपल्या कोणत्याही स्तरावर मिटवताना दिसत नाही मित्रांनो. म्हणून आजची जी परिस्थिती गोंधळाची झालेली आहे त्याला आता तुम्हाला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे सगळ्यांनी की महाराष्ट्राचे जे काही मराठी न्यूज चॅनल आहे ते पूर्ण महायुतीच्या विरुद्ध आहे. जे त्यांचे जे काही अँकर आहे, त्यांचे जे काही सगळे मालक चालक सगळे काय असेल ते HMV पत्रकार, आपण जे फडणवीस साहेब म्हणतात स्वतः तसं, हे सगळे त्यांच्या विरुद्ध बातम्या देणारे आहे. मग अशा काळात तरी आपल्याकडून काही असं चुकीचं होऊ नये किंवा ह्या लोकांना संधी मिळू नये असं काम तर यांनी करायला हवं का नाही. 5 वर्ष डोळ्यात तेल घालून हे जे काय सगळे मराठी चॅनल आपल्या विरुद्ध आहेत त्यांना कोणतंही खतपाणी मिळणार नाही याची काळजी ह्या नेत्यांनीच घ्यायला पाहिजे, परंतु ते दिसत नाही मित्रांनो. त्यामुळे समाजामध्ये एक चुकीचा संदेश जायला सुरुवात झालेली आहे. आजच लोक बोलायला लागले, त्यातच एसटी महामंडळाची दरवाढ झालेली आहे, दरवाढ होती आणि याची प्रतिक्रिया अशी आहे की आता लाडक्या बहिणीला 1500 दिले नाही तर हे दुसऱ्या मार्गाने वसूल करायला लागलेले, अशी पण चर्चा सर्वसामान्य जनतेमध्ये उमटत आहे. म्हणजे सगळ्याला एक स्पेसिफिक उत्तर सरकारच्या माध्यमातून कोणीतरी एक प्रमुख प्रवक्ता नेमून त्यांनी सातत्याने जनतेपुढं आलं पाहिजे. जसं महाविकास आघाडीचे संजय राऊत साहेब आहे, दररोज पत्रकार परिषद घेऊन या सरकारवर वेगवेगळ्या टीका करतात, तसं तुमचे ध्येयधोरणं एक सरकारचा प्रवक्ता कोणीतरी निवडून त्यांनी सांगायला पाहिजे ना, हे आमचं काय चालू आहे. समजा आता जे काय गणेश नाईक प्रकरण बोललं, सुरेश धसचं प्रकरण आहे किंवा राष्ट्रवादी शिवसेना काय जे त्यांचे वेगवेगळे आपसातले जे आहे ते एक स्पष्टता त्याची सामान्य जनतेला कळायला पाहिजे, अशी माझी तरी अपेक्षा आहे मित्रांनो. आता फडणवीस साहेब दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहे निवडणुकीच्या निमित्तानं, तिकडून आल्यावर काही होईल का काय, आणि जे काही गृह खात्यामध्ये अनागोंदी कारभार सध्या आपण बघतोय, बीडच्या प्रकरणावरून किंवा इतर पण खून, दरोडे, बलात्कार, लूटमार चालू आहे, त्याकडं पण थोडं लक्ष द्यायला हवं असं वाटतं मित्रांनो. बघा, हे सरकारसुद्धा त्या तीन चाकीसारखं आघाडी जे काही सरकार होतं तीन चाकी रिक्षाचं, हे पण तीन चाकीचे, पण याच्यात थोडीशी भक्कमता आहे, परंतु ही भक्कमता कधी तडास जाईल असं जर चाललं तर सांगता येत नाही मित्रांनो. आणि जनताच्या मनातून जर उतरलं सरकार तर मग तुम्ही किती प्रयत्न केला तर त्याचा उपयोग नाही. आत्ताच ह्या सरकारच्या लोकांनी सावध व्हायला पाहिजे आणि जनतेपुढं योग्य संदेश यायला हवा असं मला तरी वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं आपण सांगू शकता. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.